मित्रांनो, बघू शकता आपल्या समोर इथं ज्ञानू ड्रायव्हर डोनेकर. दादा, शिकायचे?
नवीन आहेत.
काय आवड आहे का तुम्हाला?
हो.
भरपूरच आवड दिसते. आणि कुठे आतापर्यंत कुठली गाडी हाकलली तुम्ही? ए बाला, काय बोलतो? तुझा बैल जिंकला बोलतो, मग कसा आहे, आनंद आहे का तुला? बघ. दात लावले.
सट्ट्यावर बाईने लय जिंकले. 2000 जिंकले सट्ट्यावर. सट्ट्यावर एक नंबर.
कोण? ह्यो ड्रायव्हर आहेत ते आम्ही बघितलंय, पण आता बैलगाड्याचे पण ड्रायव्हर झाला तुम्ही दादा.
आता आम्ही इकोचे ड्रायव्हर, आम्ही बैलगाडीचे पण ड्रायव्हर झालो, आम्ही ऑलराऊंडर आहेत आम्ही.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत कामतवाडी पाटगाव येथे. आणि इथं बिनजोडचं मैदान आहे आज आणि इथे आलेलो आहे शर्यतींना. आणि आत्तापर्यंत आपले 6,500 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला सर्वांचं मी आभार मानतो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, नाव आपलं काय?
शिवम दुले.
कुठून आलात तुम्ही?
पाशाने.
आणि याचं नाव दादा?
महबूब.
महबूब. काय शरद जमले का जमावचे अजून?
जमले.
जमले?
हो, एक एक बेस सांगून.
अच्छा, म्हणजे शरद जमलेली आहे तुमची. मग कधी काढणार आहेत काय?
आता बघू दुपारी नंतर टायमिंग होते.
अच्छा, हा महबूब आहे का?
हो.
शरद जमले. शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील दादा.
धन्यवाद.
गुलाल झाल्यानंतर आपण नक्कीच बाईट घेऊ.
ओके.
Thank you दादा. चला दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपला.
आपलं नाव उमेश हरड.
उमेश आरट. कुठून कुठून आलात तुम्ही?
बैलाचं नाव आहे हरण्या. आम्ही आलो तांब्यावरून. श्लोक योगेश्वर बनकरी यांचा हिंदकेसरी हरण्या.
अच्छा, आपला कांबा. अच्छा, हरण्या काय याचं नाव?
हा.
आजचं नियोजन कसं आहे मामा आज?
आजचं नियोजन झालंय आपलं.
हां.
आता येत्या जशी गाडी जमल त्या हिशोबाने नियोजन झालेलं आहे.
अच्छा, नियोजन झालेलं आहे. पायऱ्या विऱ्याचं वगैरे?
हो, पायरा चांगलाच पायरा आहे आमचा पायरा. आणि आपली गाडी नेहमी नंबर म्हणजे नावातच पळते. आमची गाडी जमून होत नाही.
अच्छा, मग तुम्ही बिनजोडला नाव देणार आहे आज?
हा, नाव देणार किंवा नाव कोणाचे फिरवणार.
अच्छा अच्छा. तर मामा शुभेच्छा असतील आणि गुलाल झाल्यानंतर तुम्हाला आपण बाईट घेऊयात.
धन्यवाद. तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.
हा, आपण मोठी पण मुलाखत घेऊ गुलाल घेतल्यानंतर दादा मामा.
100% गुलाल झाल्यानंतर पुन्हा मुलाखत घ्या.
बघू शकता मित्रांनो, हिंदकेसरी हरण्या, श्लोक योगेश बनकरी कांबा यांचा हिंदकेसरी हरण्या बघू शकता तुम्ही. Thank you मामा. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं. तुमचं नाव सांगा.
आकाश अनिल देशमुख.
कुठून आलात तुम्ही?
वासिंद वेला.
आणि आपल्या नंदीचं नाव?
मुंगा.
आणि तो सफेद पण तुमचाच आहे का?
हा, सोन्या.
म्हणजे आजचं नियोजन यांच्या बरोबरच आहे. हे दोन्ही पालणार आहेत एकत्र. बघू शकता भुंगा.
तर शुभेच्छा असतील दादा तुम्हाला गुलालासाठी. धन्यवाद दादा. मामा नमस्कार. नाव सांगा आपला.
अशोक मंगल गोरे.
कुठून आलात तुम्ही?
पोचल्यावरून.
याचं नाव? नाव बैलाचं?
सर्जा.
आणि याला पायरा कुठला आहे मामा?
हो, लक्ष.
हा आहे का? याचं नाव?
लक्ष.
लक्ष. आज ही गाडी पळणार आहे का? शुभेच्छा असेल तुम्हाला मामा. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
बैल आणला नाही तुमचा?
बैल घरी आहे सध्या.
आज आणला नाही का?
पायाला लागला बैलाच्या म्हणून.
अच्छा, म्हणून नाही आणला. मग आता कधी दिसेल आपल्याला?
रविवारी.
मित्रांनो, आपण मागच्याच मैदानात दादांशी भेट झाली होती आणि त्यांचा नंदी मिलिटरी आहे, तर त्याच्या पायाला थोडी दुखापत झाली, त्यामुळे या मैदानात नाही, पण आता संडेला दिसेल ना दादा?
हा.
धन्यवाद दादा. काय बोलतो भाऊ?
काय नाही, बोल ना.
कसं काय आलं उन्हात तानात शकते ना?
आता उन्हात आणत आलो, बोललो आपल्या खरवेवाल्यांच्या पाठी आलं, ते बोललं का या, मी येतोय, तुम्ही पण या बोलता.
अच्छा, म्हणजे आज सपोर्टची भूमिका आहे तुमची.
हा, सपोर्टची भूमिका आहे जरा.
म्हणजे तुमचा नंदी नाही दुखापत झाल्यामुळे.
हा, दुखापत झाल्या नंदी नाही.
अच्छा.
आता बघू पुढच्या मैदानात रविवारी आपला विचार चाललाय आणायचा. बघू, चांगलाच पायऱ्या करून परत येऊ मैदानात कधीतरी.
हां हां हां. धन्यवाद दादा, शुभेच्छा असेल तुम्हाला. Thank you very मच.
हा, चालेल. हा.
मित्रांनो, बघू शकता आपल्यासमोर इथं ज्ञानू ड्रायव्हर डोनेकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज कोणते कोणते बैल आणलेत आपण?
आज आम्ही एक गावठी आणलाय आणि एक आपला जुना बैल आहे घरचा, तो आणलाय आपण एक सोन्या म्हणून.
हां. हां,
आज सुंदर अशी गाडी आता जमलेली आहे मैदानात.
गाडी पण जमली.
जमली आता.
लवकरच तुम्ही नियोजन केलं आजचा.
हो,
लवकरच म्हणजे पावसाचा आज काय वातावरण दिसत नाही, ऊन पडलेलं, भरपूर ऊन पडलाय, म्हणजे काही टेन्शन नाही.
बरोबर.
गाडी पण जमवली तुम्ही.
हां, पावसामुळेच आम्ही काय केलं, लवकर आलो आणि लवकरच गाडी जमवून बोललो, तकलीफ नको आहे, हे काय पावसाचा भरोसा नाही.
हां हां, बरोबर आहे. बैलगाडा मालकांनी लवकरात लवकर येऊन सहकार्य केला तर बरोबर आहे.
शिंगट्याचा बैल गेला बोलवले. हां हां,
आणि दादा काय आज किती गाड्या हाकलण्यात तुम्ही यशस्वी व्हाल?
गाडी आपल्याला आता भेटेल तेवढ्या गाड्या तर आपण इथनं आपसणार आहे, चांगल्या गाड्या आपण पळवणार.
अजून तर मैदान चालू नाही झाला.
हां, अजून तर काहीच नाही आहे, अजून उद्घाटन पण झाला नाही आहे.
हां. अच्छा.
बघूया, तरी गाडी जमली आता, एक गाडी जमले यांची पाशनवाल्यांची, शिंगट्यांची, आता तिकडे चाललोय.
अच्छा, जमले ते बैल गेले का खाली?
हो, गेलेत खाली, आता तिकडेच निघालो.
ठीक आहे दादा, शुभेच्छा असतील, तुमच्या हातातून गुलाल व्हावा बैलांचा, हेच अपेक्षा.
हां हां, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा दादा.
दयानंद पवार.
आणि कुठून आलात तुम्ही?
बदलापूर गाव.
आणि आपल्या नंदीचं नाव?
मुंगळा.
मुंगला. शरद जमले का दादा?
हो, जमले.
खाली चाललेत का?
खाली चालले सुटायला.
तर दादा शुभेच्छा असतील तुम्हाला गुलालसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार. नाव सांगा आपला.
विशाल भगत.
आणि आपल्या नंदीचं नाव?
कॉकटेल.
आणि तो?
शंभू.
शंभू. गाडी जमली का दादा तुमची?
हा, जमले.
अच्छा, म्हणजे मैदानात प्रथमच शरद तुमचीच आहे वाटतं.
हा, प्रथम.
अच्छा, शुभेच्छा असेल दादा तुम्हाला गुलालासाठी. बघू शकता मित्रांनो, प्रथमच गाडी जमते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला मी तर प्रथमच बघतोय मैदानामध्ये हेल्मेट घालून आहेत. तुम्ही जॉकी आहेत का दादा?
नाही, जॉकी नाही.
पण शिकायचे काय आवड आहे का तुम्हाला?
हा, नवीन आहेत सध्या. हो,
भरपूरच आवड दिसते. आणि कुठे आतापर्यंत कुठली गाडी हाकलली तुम्ही?
आतापर्यंत हाकलली तर नाही.
म्हणजे फेरा वगैरे काय? फेरा पण नाही?
घरच्या गाडीवर त्याचा फेरा काढायची आहे.
घरच्या गाडीवर पण फेरा नाही तुमचा?
घरच्या गाडीवर झाला एकदा.
कुठे?
काड्या पाडला.
खाड्यापाडच्या, म्हणजे मागच्या वर्षी.
हा,
म्हणजे आता हा सीझन चालू झाला, म्हणजे या सीझनला पण तुम्ही हाकलताना दिसतील. वय कमी आहे तुमचं दादा, काय सांगाल?
वय कमी म्हणून हाकलत नाही.
अच्छा, आता तुम्ही हेल्मेट विल्मेट घालून येत बोलला तर तयारी तुमची चालू आहे सध्या.
हो
बघू, तुम्हाला शुभेच्छा असेल, पण सांभाळून व्यवस्थित आपला.
हो.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा दादा.
महेश दिघे.
महेश दिघे. कुठून आलात आपण?
हो, पाषाणे.
पाशाने. आपला पहिलाच गुलाल झालाय. काय नाव आहे आपल्या नंदीचा?
शंभू आणि कॉकटेल.
शंभू. हा कॉकटेल आहे का दादा? हा तुमचा आहे का?
हो.
तुमचं नाव सांगा.
केदार सुभाष शिंगटे पाशाने.
पाशाने. आणि कसं काय आजचं नियोजन कसं होतं दादा?
आजचं नियोजन होता आमची घरची गाडी.
घरचीच गाडी.
हा, साईड बदलून उजव्या साईडला पडलो होतो.
अच्छा, साईड पहिले तुमची डावी होती का?
हा.
आता उजवी घेतली तुम्ही.
हा.
आणि पहिलाच गुलाल झाला दादा, पहिलीच मैदानातली पहिलीच शर्यत आणि श्री गणेश या तुमच्या नावाने. आणि काय सांगाल आत्ताचा आनंद काय आहे दादा?
आताच आनंद लय. पहिल्यांदाच बैला बाहेर काढली आणि पहिलाच गोल आले.
म्हणजे पहिल्यांदाच बैला या पहिल्याच मैदान आहे या सीझनचा.
हा, पहिलाच. हा, या सीझन.
अच्छा, चांगली गाडी मारली तुम्ही दादा. दोन्ही गाड्या चारही दोन्ही ती बाजूची गाडी पण चांगलीच पळाली, पण त्याच्यामध्ये तुम्ही टाकाटाकीमध्ये विजय मिळवला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे दादा. धन्यवाद, thank you. ए बाला, काय बोलतो? तुझा बैल जिंकला बोलतात, मग कसा आहे, आनंद आहे का तुला? पक्की हाऊस, पक्की हाऊस का तुला?
हा.
प्रत्येक मैदानात येतो का तू?
हा, पत्रिक मैदान.
मग तुझा बैल कुठे? हो, नाव काय त्याचा?
कॉकटेल.
कॉकटेल तुझा आहे का?
हा.
तुझ्या नावाने पलतो. मग आता शरद जिंकली, मग आता पार्टी आहे का?
हा.
मग कसा आनंद आहे का तुला? हा, काय बोलतो, आनंद?
हा. आनंद खूप आहे.
खूप आनंद आहे. चालेल, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा दादा.
माझं नाव विकास बोराडे.
आणि कुठून आलात तुम्ही?
बारवी डॅम.
बारवी डॅम. आणि आपल्या नंदीचं नाव दादा?
जो सरकार आहे.
सरकार. एकच नंदी आहे का दादा?
नाही, दोन आहेत. तो एक आणि हा एक.
दोन आहेत का?
घरचीच गाडी पण
हा पण आहे का? याचं नाव दादा?
नाग्या.
नाग्या. मग आजचं नियोजन कसं आहे दादा, तुम्ही काय सांगाल आजचं नियोजन?
नियोजन म्हणजे आमची घरचीच गाडी पलते. आता घरच्या गाडीचा लवकरच नाव दिलाय.
घरचं नाव दिलेलं आहे का तुम्ही तिथे? अच्छा, घरची गाडीची.
सकाळी आल्या आल्याच नाव दिलंय.
अच्छा, म्हणजे घरचीच गाडी पळते तुमची जास्त करून. आणि मग का आता घरचीच गाडी पळणार आहे, त्यासाठी दादा तुम्हाला शुभेच्छा असतील. गुलाल घ्या तुम्ही, तुमची आम्ही बाईट घेऊच मोठी. धन्यवाद दादा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा प्रथमतः.
नमस्कार. नितीन देशमुख, पाजीरपाडा.
नितीन देशमुख, पादरपाडा. आपल्या नंदीचं नाव, याचं नाव काय?
ससा.
ससा. आणि हा दादा?
बटल्या.
बटल्या. म्हणजे हीच गाडी पालणार आहे का दादा?
हा, हीच गाडी मला जमले ते त्या गाडीशी.
अच्छा, जमले का? तर दादा तुम्हाला शुभेच्छा असेल गुलालासाठी. धन्यवाद दादा. तर बघू शकता बटल्या. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मी प्रवीण वारे.
कुठून आलात तुम्ही?
बारवी डॅम, मारकवाडी.
बारवी डॅम, मार्केवाडी, मारकवाडी.
मारकवाडी. हां.
आणि दादा किती बैल आहेत तुमची?
आपले तीन बैल आहेत.
तीन. याचं नाव दादा?
त्याचं रुस्तम आहे.
रुस्तम. आणि हा?
हा राजा आहे पब्लिकचा.
आणि हा दादा?
तो चिमणे आहे.
मग कसं काय आजचं नियोजन कसं काय दादा? गाडी बिडी जमले का तुमची?
हा, गाडी जमले, चालले, आता काढायचीच आहे.
अच्छा, जमले का?
चिमण्याची आणि राजाची जमले.
या दोघांची जमले का?
हां.
अच्छा दादा, धन्यवाद, तुम्हाला गुलालासाठी शुभेच्छा असतील.
हां, thank you. हां, thank you, thank you.
धन्यवाद दादा. हे बघू शकता मित्रांनो, भरपूर मोठा यांचा ग्रुप आहे. इकडे बघू शकता तुम्ही. टी शर्ट देखील छानपैकी छापलेले आहेत. आणि बैलगाडी क्षेत्र बोलला तर तरुणांचं क्षेत्र म्हणून ओळखला जातो. आणि बघू शकता सर्व इथे तरुण वर्ग तुम्हाला पाहायला मिळतोय. फक्त एकच मामा आहे इथे, बघू शकता तुम्ही.
वडील ते आमचा, मी परवीनचा.
वडील आहे आणि मामा सगळं नियोजन करत आहे. मामा टॉपचा किंग आहे. धन्यवाद मामा. बघू शकता. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा दादा.
नमस्कार. यश तरत.
आणि कुठून आला तुम्ही?
आम्ही नावे सासनी.
नावे सासणे. आणि आपल्या नंदीचं नाव दादा?
जलवा.
आणि काय आजचं नियोजन काय आहे दादा?
आज आम्हाला तो बाजार बाहेर आहे कुंदा मामनोलीचा.
हा आहे का?
हां,
हा कुठला आहे दादा? बादल
कुंदा मामनोली.
कुंदे मामनोली. आणि गाडी जमली का तुमची दादा?
हो, गाडी जमली.
गाडी जमली का? ठीक आहे दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला गुलालासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
बोराडे.
दादा काय आज तुम्ही हेल्मेट वगैरे घालून म्हणजे काय विषय?
आज गाडीवर बसणार आहे, महबूबच्या गाडीवर बसणार ना इस्कर.
म्हणजे तुम्ही इकोचे ड्रायव्हर आहेत ते आम्ही बघितलंय, पण आता बैलगाड्याचे पण ड्रायव्हर झालात तुम्ही दादा.
आता आम्ही इकोचे ड्रायव्हर, आम्ही बैलगाडीचे पण ड्रायव्हर झालो. आम्ही ऑलराऊंडर आहेत. आम्ही सगळ्या क्षेत्रात, हां, सगळ्या गाड्या चालवतो आम्ही.
अरे बापरे, म्हणजे आता डायरेक्ट खाटाच पाडायचे, हा वाटच लावायचे.
हां, वाटच लावणार आम्ही मैदानात, दणाणून सोडणार आम्ही मैदानात.
अरे हेल्मेट पण मस्त आहे, हेल्मेट शोभून दिसतो हो तुम्हाला.
हो, शोभून दिसतो आम्ही.
हा
आजच हेल्मेट घेतला गाडीवर बसायचे म्हणून.
आज काय खरं नाही वाटतंय कोणाचा.
काय सांगाल आजच्या शर्तीबद्दल?
बघूया, शर्यत आपली व्हॉट्सअपला जमलेली गाडी आहे. बघूया आता महबूब काय करतो ते समजेल आपल्याला मैदानात कसा पळतो तो.
अच्छा, व्हॉट्सअपला जमलेली आहे का?
हो, व्हॉट्सअपला जमलेली आहे.
अच्छा, म्हणजे बिनजोडची मोठी शर्यत आजच्या मैदानात बोला तर हीच मला तर वाटते मोठी.
बिनजोडची मोठी शर्यत आहे. अर्धा गोंडा अर्धा गोंडा दोन बादल्या शर्यत आहे आपली.
अच्छा, ठीक आहे, चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला.
बघू आता काय होतं. Thank you, thank you दादा.
हां, ओके, धन्यवाद. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
किरण मधुकर गवली, डोंगर नावशे.
कुठून आलात तुम्ही? डोंगर नावे. आणि याचं नाव दादा?
पिंट्या.
पिंट्या. आणि हा चिंट्या.
चिंट्या.
घरचीच गाडी आहे का दादा?
घरचीच गाडी आहे.
आणि गुलाल झाला दादा, काय सांगाल गुलालाबद्दल आज?
गुलाला चांगली गाडी लागली.
अच्छा, चांगला स्पीड लागला होता का? आणि काय सांगाल, कितवा गुलाल आहे हा?
दुसरा गुलाल आहे.
या सीझनचा दुसरा गुलाल आहे.
हा, या सीझन दुसरा गुलाल.
आणि दोन्ही घरच्याच गायचे दिसतात मला.
नाही नाही, घरचे नाही, घरचेच म्हणजे घरचाच साज.
मग अच्छा, घरचाच साज आहे. बघू शकता मित्रांनो, गावठी. आणि किती गुलाल झाले आज आत्तापर्यंत मागच्या सीझनला?
मागच्या सीझन झाले 4 गुलाल झाले.
मागच्या सीझनला 4 झाले आणि आत्ता या सीझनला अच्छा 2 झालेत का?
यावर्षी नवीन सुरुवात केली आपण.
चांगले नंदी आहेत दादा. बघू शकता मित्रांनो, दोन्ही गावठी, घरचा साज पडतो यांचा, बघू शकता. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढील मैदानासाठी. काय आज तुमचा बैल आणला नाही रॉकेट?
नाही आणला.
हा,
दात पाडायच्या.
रॉकेट, त्याच्यामुळे आम्ही आणला नाही. येईल लवकरच रॉकेट उतरेल अड्ड्यामध्ये,
अच्छा, दात लावलेत.
ह्यो 2000 जिंकला सट्ट्यावर जस्ट.
भेटेल. सट्ट्यावर एक नंबर 2000 रुपये जिंकले विनीत बनोटे कारावकर.
कोण यो का? चल मग तिथं मॅगी आहे ती दे, चल मला.
हा चालेल. मॅगी नको, चिकन घे.
आणि रॉकेट कधी दिसेल आपल्याला मैदानात?
रॉकेट आपल्याला दिसल रविवारी दिसल.
रविवारी.
हा
कुठं रविवारी? मला तर वाटतंय पादरवाडी येथे मैदान आहे.
हा, मग पादरवाडीला 100% रॉकेट दिसल.
अच्छा, आणि कसा नियोजन कसं आहे मग रॉकेटचा?
नियोजन खट असेल डायरेक्ट रॉकेटचा.
पायरा वगैरे कोण आहे काय?
पायरा आहे, बॅनर जमवायची चान्स आहे.
अच्छा अच्छा, असं आहे का?
बॅनर नाव सोडायचे उद्या. जोड झाला तर ठीक, नाही तर मग अड्ड्यात.
बरोबर. शुभेच्छा असेल दादा तुम्हाला, आणि लवकरात लवकर आपल्याला बैलाला रिकवर करा आणि मैदानात या गुलालासाठी.
हा, धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
इकडे बघू शकता मित्रांनो, रेशमा वामन शेठ धुलाव तुम्हाला कोरावले यांचा रायफल याची देखील शर्यत जमलेली आहे आणि गाडी खाली आहे. तुम्हाला नंतर मी दाखवेलच गाडी कशी पळते ती. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा दादा. विजय गुलाल झाला, आपलं नाव सांगा.
माझं नाव यश धनोटे आणि बैलांची नाव खंजीर आणि शिवा.
हां, आणि शिवा कोणत्या नावाने गाडी बोलते दादा?
चिंचवलीचा खंजीर. चिंचवली आपला रुद्रा प्रवीण जाधव आणि जान्हवी प्रमोद जाधव.
हां,
चिंचवली.
आणि या सीझनचा कितवा गुलाल आहे दादा या गाडीचा?
खंजीरचा. खंजीरचा किती आहे?
सातवा.
सातवा.
गोला
हां,
याचा सातवा आहे आणि त्याचा पहिला शिवाचा.
शिवाचा पहिला आहे.
आणि शिवा पहिल्यांदाच पळतो वाटतं मग.
हा, या वर्षी पहिल्यांदाच काढलाय, पहिलाच गुलाल बाहेर काढलाय.
यावर्षी पहिल्यांदाच काढला त्याला, पहिलाच गुलाल.
अच्छा अच्छा, म्हणजे या जोडीचा पहिलाच गुलाल आहे यंदाच्या वर्षीचा. अच्छा दादा, गुलालाबद्दल काय आनंद कसा आहे दादा, काय बोलाल?
आम्हाला फक्त बैलावर गुलाल पडला, वाद झाला.
आनंद एवढा झालाय ना का सांगू शकत नाही.
बस, भरपूर आनंद आहे दादा, खुश खुश आहेत.
हा, फक्त गुलालाचाच आम्हाला आनंद आहे.
आणि आता पुढचं नियोजन कसं असेल दादा, काय सांगाल?
नाही, हीच गाडी पडणार.
हीच गाडी पळणार. आता कुठल्या मैदानात दिसेल आपल्याला,
आता जिथे मैदान पडेल तिथे.
म्हणजे शुक्रवारी की रविवारी?
हा.
अच्छा, बघू शकता मित्रांनो, आर्डेकरांचा शिवा हे बिंजोडच्या गुलालचे मानकरी झाले आणि आनंदोत्सव चालू आहे सर्वांचा, बघू शकता तुम्ही.